नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्याला माहिती आहे की पुण्यात काय चाललेलं आहे. पुण्यामध्ये वैष्णवी हिचा मृत्यू झाला. तिचा हुंड्यासाठी आणि नंतर हुंड्याच्या नावाखाली किंवा अन्य गोष्टी मागण्यासाठी दोन दोन कोटी रुपये दिले नाहीत, ते तिच्या वडिलांकडनं मागण्यात ते मागण्यात आली. गाड्या, सा सोनं, नाणं, मोबाईल, घड्याळं हे सगळं वैष्णवीच्या वडिलांकडनं व आईवडिलांकडनं खेचून घेतलं त्यांनी आणि शेवटी तरी देखील तिचा छळ करण्यात आला आणि तिला मारण्यात आलं, तो खून करण्यात आला तिचा, असा संशय आहे. आज वैष्णवी सारखीच दुसरी केस म्हणजे तिच्या जाऊची मयुरी मयुरी हिची केस समोर आली. ती मीडियासमोर आली आणि तिने आपली कहाणी मीडियाला सांगितली. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी नावाचा एक चित्रपट आला होता. स्त्रियांना गर्भात मारायचं, म्हणजे मुलगी होऊनच द्यायची नाही, मुलगाच पाहिजे म्हणून. ज्या ज्यांना मुलगा झालेला आहे, हा मुलगा झाला म्हणून सुनेचा छळ करायचा, नवऱ्यानी तिला मारहाण करायची, तिला हाकलून द्यायचं, तिच्या कधी कधी तिच्यावरती ॲसिड टाकायचं, तिला जाळायचं. अशी ससे होलपट असेल किंवा जो जो अन्याय जगात करता येईल तो करायचा तिच्यावरती, तिला टाकून बोलायचं, तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, असे प्रकार होतात. चित्रपटात जेव्हा मराठी चित्रपटात ललिता पवार ही सासू असायची आणि ती सुनेला छळायची, किंवा शशिकला नावाची ज्या नावाची नटी होती ती छळायची आणि लोकांना राग यायचा त्यांना. शिवाय अनेक जण परीक्षण लिहिताना लिहायचं की अरे असं कधी होतं का इतका छळ? पण चित्रपटात सुद्धा कमी दाखवतात, अशा गोष्टी वास्तवात घडतायत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात घडतायत. काय सांगता तुम्ही, काय मिरवता तुम्ही की महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे? कुठे हे पुरोगामी राज्य? मेट्रो होत आहेत, मोनो होत आहे, समृद्धी महामार्ग, अटल सेतू, हजारो कोटींची गुंतवणूक येते, देशविदेशातून येते गुंतवणूक. महाराष्ट्र नंबर वन उद्योगधंद्यामध्ये. नवे नवे प्रकल्प घोषित करतात फडणवीस रोज. एकनाथ शिंदेही घोष घोषणा करायचे, मग लाडकी बहीण योजना, ही योजना, ती योजना. पण महाराष्ट्राचा हा जो तुम्ही दिखाऊ विकास आहे, सामाजिक विकास काही झाला आहे का? महाराष्ट्र Pune शिक्षणाची शिक्षणाची राजधानी माहेरघर.
त्या पुण्यामध्ये काय चाललंय? आज पुण्यामध्येच हडपसरला दी एक दीपा पुजारी हिने अशीच आत आत्महत्या केली गळफास लावून. एक महिनाच झाला होता तिच्या लग तिच्या लग्नाला. इतका हुंडा दिला आणि तो कमी पडतोय म्हणून मागणी होऊन छळ तिचा छळ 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 झाला, ते छळवणूक झाली आणि तिने आत्महत्या केली. काय चाललंय का ह्या पुण्यामध्ये? आणि अजितदादा तावा तावाने बोलतायत की म्हणे मला मला का दोष देताय तुम्ही, मी काय केलंय? या नालायकांना पक्षामध्ये स्थान नाही, मी या हगवण्यांना पक्षातनं हकलून देतोय, असल्या नालायकांना पक्षात जागा नाही. आणि मी पोलीस कमिशनरांना सांगितलं की ताबडतोब तुम्ही तीन टीम्स लावले असतील जे सासरे पळालेले आहेत आणि तिचा दीर पळालेला आहे म्हणजे वैष्णवीचा, त्यांना पकडण्यासाठी तीन काय सहा टीम्स लावा, मी त्यांना आदेश दिलेले आहेत. मग फडणवीसांनी सांगितलं की बघा हे बाळ सुखरूप पाहिजे त्या वैष्णवीचं तिच्या आजोबांच्या हातात, त्यासाठी मी अमुक तमुक आदेश दिलेले आहेत आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. अजितदादा तर जोर जोरात बोलत होते अक्षरशः. आणि त्यांना एवढंच त्यांचा प्रोग्राम होता की माझा काही याच्यामध्ये सा संबंध नाही. अरे तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांच्या लग्नात तुम्ही गेला होता, तुम्ही भले विचारलं असेल की ही गाडी वैष्णवीच्या वडिलांनी स्वतःहून दिली का द्यायला सांगितलेली आहे, असं प्रश्न विचारल्यावर लग्नामध्ये वैष्णवीचे वडील सांगतील का हो हो माझ्याकडनं मागितले आणि मी दिली, तिथेच लग्न मोडलं असतं त्यांचं, ते कसे काय सांगतील? एवढा उदंड खर्च केला जातो या लग्नामध्ये आणि तुमचे पदाधिकारी तुम्ही इतके वर्ष ज्यांना ओळखता त्यांचं कॅरेक्टर तुम्हाला माहिती नाही? ज्या अजितदादा तुम्हीच सांगितलेलं होतं की पक्षामध्ये ज्यांना घेतलं जाईल त्यांचं चारित्र्य तपासा. कुठे तपासलं जाते? कालच्या व्हिडिओत मी सांगितलं की नांदेडला एका मटका किंगला घेतलं, मग बोंबाबोंब झाले होते, त्याला हाकलून लावायला लागलं. दीपक मानकर पुण्याचे हे राष्ट्रवादीचे शहर तुमच्या पक्षाचे शहराध्यक्ष होते. दीपक मानकरांची काय बॅकग्राऊंड आहे? आणि राष्ट्रवादीचे हे नेते गुंडांना भेटतात याचेही व्हिडिओ आलेले आहेत पुढे. पण मुळामध्ये राष्ट्रवादीमध्ये हे सगळे सरंजामदारांचा पक्ष आहे तो. बडे जमीनदार, बागायतदार आणि गुंड प्रवृत्तीचे अनेक लोक त्या पक्षात आहेत. यांची जबाबदारी अजितदादांची काहीच नाही. अजितदादा स्वतःच म्हणाले होते अनेक वर्षापूर्वी, हो मी टगे आहे म्हणून, मी टगेगिरी करतो म्हणून. काय सांगताय तुम्ही? जोरजोराने बोललं म्हणजे सगळ्या चुकांमधनं मुक मुक्ती होते. हे जे प्रकरण घडू शकलं कारण ते हगवणे सांगत होते सुने आपल्या सुन सुनांना, तुम्ही काही तक्रार विक्रार काही करू नका किंवा काय करायची ते करा, आमचा बाप बसलाय तिथे.
आणि आमचा बाप बसलाय म्हणजे त्यांना म्हणायचं असेल अजितदादा किंवा आमचं सरकार आहे असं म्हणायचं असेल, पण यांच्यामधले यांचे नातलग म्हणजे हगवण्यांच्या कुटुंबातले ज्या लता हगवणे आहेत त्यांचे नातलग, जवळचे नातलग जालिंदर हे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. कुठे आहेत ते? तर संभाजीनगरमध्ये ते विशेष पोलीस निरीक्षक आहेत जालिंदर हे. आणि ते अत्यंत ते आधी पुण्यामध्ये होते आणि मोठ्या पदावरती आहेत अत्यंत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्याकडनं ते दडपण येणार असते. आणि ज्या ते जालिंदर सुपेकर असं नाव आहे आणि ते कारागृह निरीक्षक संभाजीनगरमध्ये आहे आणि ते पुण्यामध्ये सुद्धा मो एक उच्च पदावरती होते. असा घरातलाच माणूस पोलिसांमध्ये आहे, मग काय चौकशी होणार याच्या या प्रकरणाची? आणि ज्यावेळी या तक्रार या वैष्णवीचा बळी गेला त्याच्या अगोदर तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तिला इस्पितळात दाखल केल्या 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 केल्यानंतर तिचे सासू सासरे, नणंद, नवरा कोणी भेटायला झालं नाही तिला. मग किती नीच लोक आहेत बघा हे, किती भामटे आहेत, किती नालायक लोक आहेत हे. हे लोक हे अजितदादांच्या पक्षामध्ये होते, त्याची जबाबदारी तुम्हाला घ्यायलाच लागेल, नैतिक जबाबदारी. आणि तुमचे पोलीस काय करतात? अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत, ते सारखं म्हणतात मी तुम्हाला हा प्रकल्प दिला, हा फंड दिला, तो फंड दिला, त्याच्या बळावरती सगळी दादागिरी चालू आहे. पण तुम्ही तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांवरती, लोकांवरती काय संस्कार केले? कशा प्रकारचे लोक आहेत तुमच्या पक्षामध्ये? आज तुमच्या पक्षाचा विषय म्हणून तुमच्या पक्षाचा विचार करायलाच लागेल. तुम्ही पालकमंत्री सुद्धा, अजितदादांची यामध्ये जबाबदारी, नैतिक जबाबदारी येते आणि तुम्ही पालकमंत्री आहात म्हणून तुमची जबाबदारी येतेच. याचं कारण काय? तर पोलीस तपास कसा झालाय आणि याची जबाबदारी गृहमंत्री म्हणून फडणवीसांवरती येते. बरं, इथे बीडमध्ये जे जे प्रकार झाले, केवळ स संतोष देशमुखांची हत्या नाही, आणखीन एक मुंडे आणि आणखीन कोणाकोणाच्या हत्या झाल्या तिथे, काही जण बेपत्ता झालेले. बीडचा बिहार झाला असं स्वतः फडणवीस म्हणाले होते, गृहमंत्री असताना मुख्यमंत्री असं म्हणाले होते ते, बीडचा बिहार झालाय. आणि मग त्या ठिकाणी वाल्मिक कराडची गुंडगिरी चालू होती, संतोष देशमुखची हत्या झाली, बरीच ओरड झाली, तरी देखील कारवाई होत नव्हती. मग वाल्मिक कराड स्वतः सरेंडर झाला, पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या नाहीत. याची जबाबदारी कोणाची?
गृहमंत्र्यांची नाही, मुख्यमंत्र्यांची नाही, अजितदादांची नाही, अजितदादांच्या पक्ष पक्षाचा द पक्षाचे dhananjaymunde, त्यांचा उजवा हात valmikkarad. स्वतः पंकजाताई मुंडे सांगतायत की वाल्मिकशिवाय पान हलत नाही त्याचं. बाकीचे गुंड होते ते वाल्मिकच्या टोळीतले लोक होते ते, त्यापैकी काही जण पदाधिकारी होते राष्ट्रवादीचे. त्यापैकी एक जो कृष्णा आंधळे प सापडत नाही, ते एकाचा मोबाईलच मिळत नव्हता. हे काय दाखवतं, हे काय दर्शवतं याच्यावर? खुद्द भाजपचे सुरेश धसच आरोप करत होते. शिवाय मी काल सांगितलं की प्रकाश सोळंके असतील किंवा दुसरे त्यांचे नेते, दुसरे आमदार, या सगळ्यांबद्दल म्हणजे जे या प्रकरणात कराडच्या विरुद्ध बोंबलत होते ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे लोकांच्या विरोधात सुद्धा तक्रार आहे त्यांच्या नेत्यांच्या गुंडगिरीबद्दल. हा हा पक्ष कोणाचा आहे? का गुंडगिरी केली की ताबडतोब पक्षामध्ये प्रवेश मिळतो अशी स्थिती आहे? याची जबाबदारी अजितदादांना घ्यावी लागेल. तुमच्या पक्षाचं संपूर्ण इमेज अत्यंत खराब आहे, कमालीचं खराब आहे. कितीतरी उदाहरणं सांगता येतील. याचं कारण तुम्ही सत्तेत आहात बघा, आणि सत् सत्तेत असला की आपलं कोणी वाकडं करू शकत नाही अशी खात्री गुंडांना असते. आणि आज आपण जर बघितलं, वैष्णवी आणि मयुरी या दोन्ही हगवणे कुटुंबातल्या या सुना, ते वैष्णवी तर बिचारी गेली. तर तुम्हाला सांगतो की वैष्णवीची केस झाली. आता मयुरीने सांगितलं की मयुरी म्हणाली की वैष्णवीनी जर थोडा आवाज उठवला असता काहीतरी तर ती वाचू शकली असती, पण तिचं आणि आमचं बोलणंच होऊन द्यायचं नाही. तिचा तिला तुफान मारा मा मारहाण केली जात होती उठता बसता. आणि मयुरी सांगते आहे की तिला स्वतःला तिच्या म्हणजे वैष्णवीच्या नवऱ्याने म्हणजे मयुरीच्या दिरांनी उचलून आपटलं, तिचे कपडे फाडले, सासऱ्यांनी तिला थोपाडीत मारली, तिच्या अंगावरती हात चालवला, तिचे कपडे फा फाडले. त्या अवस्थेमध्ये आणि तिच्या हातातलं मोठं क मोबाईल जे तिला शिवीगाळ केली जात होती, घाणघाण शिव्या दिल्या जात होत्या, तिच्या आईला शिव्या दिल्या जात होत्या. अशा वेळी ते सगळं रेकॉर्ड करत असताना तो मोबाईल हिसकावून घेतला तिच्या दिराने, तो पळाला तिच्या मागे, कपडे फाटलेल्या अवस्थेमध्ये मयुरी धावत गेली.
आणि मग या मंडळींनी पोलीस पोलिसांची तक्रार दिली, उलटीच तक्रार दिली, क्रॉस कंप्लेंट. मयुरीच्या नवऱ्यानी, तिच्या नणंदेनी, आणि तिची नणंद जी होती ती तिने उठ म्हणलं की उठायचं, बस म्हटलं की बसायचं, अशा अशा प्रकारची स्थिती होती. सतत मारहाण करायची, रस्त्यावर येऊन मारहाण करायची. तिच्या नवऱ्याला, मयुरीच्या नवऱ्याला सुद्धा हात बांधून ती हात धरून हा मारायचे आणि त्याचे त्याचे हात धरायचे आणि मयुरीला बडवायचं, हे चालू होतं. मयुरीकडनं सुद्धा वसुली केली जात होती. सुदैवाने मयुरीने सांगितलं की माझा नवरा माझ्या बाजूला आहे, माझ्या मागे उभा आहे, पण तो एकटा काय करणार, कारण हे नणंद, सासरे, दीर, सासू हे सगळे दुसऱ्या बाजूला. आणि त्यामुळे मग तिने कंप्लेंट केली मयुरीने स्वतः गेल्या नोव्हेंबरमध्ये. तिला दोनदा तिचे तिचे दाद दिली गेली नाही, तिसऱ्यांदा एफ आय आर नोंदवून घेतला गेला. हे पोलीस काय आहेत बघा, काय लायकीचे पोलीस आहेत बघा. आणि मयुरीने सांगितलं आहे की वैष्णवीच्या प्रक प्रकरणामध्ये सुद्धा म्हणजे पोलिसांना पैसे चारून तिच्यात आणि वैष्णवीच्या जी तक्रारीच्या बाबतीत पोलिसांना पैसे चारण्यात आले असा मयुरीने आरोप केलेला आहे. हे पुण्याचे हे जे पोलीस आहेत संबंधित, म्हणजे कुठले असतील पोलीस, बावधनचे असतील किंवा दुसरीकडचे असतील, ज्या पोलीस ठाण्यामध्ये पो पो त्या पोलिसांनी ट्रीटमेंट कशा प्रकारची दिली बघा. शिवाय बाळ जे आहे वैष्णवीचं, ते बाळ त्यांच्याचकडे होतं आणि ते कोणाकडे होतं, ते नणंदेचा जो मित्र आहे निलेश म्हणून, निलेश काय त्याचं नाव आहे, निलेश चव्हाण का काय नाव आहे, तो गुंड आहे, त्याच्या विरुद्ध गंभीर तक्रारी आहेत, पण पोलिसांनी काही केलं नाही. त्या निलेश चव्हाणच्याही मुसक्या आवळलेल्या नाही आहेत. अजूनही सासरा हा फरार आहे आणि वैष्णवीचा या हिचा मयुरीचा नवरा जो त्याचा त्या मयुरीचा म्हणलं त्याचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये, पण तोही आता फरार येतो. आता बघा ज्याप्रमाणे कृष्णा आंधळे फरार आहे, आता हा मयुरीचा सासरा किंवा वैष्णवीचा सासरा फरार कसा होऊ शकतो? तो पदाधिकारी आहे राष्ट्रवादीचा, मग पक्षाचं काही त्याला मदत आहे का या बाबतीत? कसा काही फरार होऊ शकतो तो? आणि कोणाला काहीच माहीत नाही. आता किती दिवस झाले बघा तो बेपत्ता आहे तो. अजितदादा म्हणाले त्याच्या मुसक्या आवळा, आता त्याच्या मुसक्या आवळल्या की आम्ही कसं त्याला पकडलं असं म्हणते, पण पोलिसांनी ट्रीटमेंट कशी दिली मयुरीला? वैष्णवीने आत्महत्येचा प्रयत्न केला हे पोलिसांना कळालंच नाही.
हे बाळ जे आहे ते ना हगवणे कुटुंबाच्या ताब्यात ना कसपटे कुटुंबाच्या ताब्यात, आणि हे बाळ कोण निलेश आणि कोण कोणाकडे कोणाकडे होतं तिला तिसऱ्याच व्यक्तीकडे. याच्याबाबत जेव्हा तक्रार करण्यासाठी गेले वैष्णवीचे आईवडील, तेव्हा ते म्हणाले की हे तुम्ही काय ते कोर्टात जा, कोर्टाकडनं तो आदेश घ्या म्हणून. म्हणजे याची किमान काहीतरी सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलता पोलिसांना दाखवायची नाही. आणि हे नऊ महिन्याचं बाळ जर त्याचे आई वडील, आजी आजोबा कोणीच बरोबर नसतील, तिसऱ्याच माणसाकडे राहील का ते? पोलिसांना लाज वाटायला पाहिजे. माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक नाही आहे. मग खरं तर यांना ताब्यात घेतलं पाहिजे या पोलिसांना, ज्यांनी ज्यांनी हे या गोष्टी केल्या त्या. आणि असेच जेव्हा हिट अँड रन केसबाबत अशाच गोष्टी घडतात. अजितदादांचाच आमदार तो suniltingare हा बिल्डरच्या बाजूने, ज्या ज्या बिल्डर पुत्रांनी गाडीतनं गाडीवरनं आपल्या कार वाटेल तसं चालवून उडवलं, दोघांना दोघांना दोघांचा मृत्यू झाला, त्या बिल्डर पुत्राच्या बाजूने हा माणूस उतरलेला होता. हा अजितदादांचा पक्ष, या लायकीचा पक्ष आहे. यांना इतक्या जागा कशा काय मिळाल्या मला आश्चर्य वाटतं. हा इतका बोगस लोकांचा पक्ष आहे. तुम्हाला सांगतो की अशा तऱ्हेचे राजकीय पक्ष कुठले असेल तर त्यांना पाडलं पाहिजे लोकांनी, यांना घरी बसवलं पाहिजे पूर्णपणे. किती नालायक लोक आहेत एक एक पक्षात या, हे तुम्ही विचार करा. मी राजकीय बोलत नाही हे. तेव्हा अजितदादांनी कितीही त्वेषाने बोललं तरी वस्तुस्थिती अशी आहे की पोलिसांनी क पोलीस कसे वागले बघा तुम्ही, हे लक्षात घ्या. पोलीस पैसे खातात असा आरोप होतोय, पोलीस तक्रार लिहून घेत नाही आहेत. आणि महिला आयोग काय करतोय? महिला आयोग उडवा उडवीची काहीतरी उत्तर द्यायची की आम्ही तक्रार दाखव दाखल करून घेतलेली आहे, अमुक तमुक वगैरे, मग पोलिसांना आदेश दिलेले वगैरे. महिला आयोगाची याबाबतची जी कामगिरी आहे ती अजिबात चांगली नाही आहे. महिला आयोग म्हणजे केवळ तांत्रिक उत्तर देण्याच्या पलीकडे महिला आयोगाने काही केलेलं नाही आहे. आणि हे महिला आयोगाचं अपयश आहे साफ. मी तुम्हाला सांगतो की आता आपण हे या महिला आयोग वगैरे याच्यावरती काय विश्वास आपला किती आहे माहीत नाही आपल्याला, पण आज हीच व्यवस्था आहे ना, आपल्या दाद कुठे मागायची मग? त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की महिला आयोगाचा नंबर एकशे बारा आहे.
जर कोणा महिलेच्या बाबत अशी असं त्रास होत असेल, छळ छळवणूक होत असेल तर तिला एकशे बारा नंबरवर तक्रार करता येईल किंवा पोलीस स्टेशनात तक्रार करता येईल, हेल्पलाईनवरती तक्रार करता येईल. सव्वीस नोव्हेंबर हा महाराष्ट्रातला हुंडाबंदी दिन आहे. हुंडा देणं किंवा घेणं हे दोन्हीही दोन्ही गुन्हा आहेत आणि पाच वर्ष तुरुंगवास होऊ शकतो या गुन्ह्याबद्दल. पंधरा हजार रुपयांचा दंड आहे. आणि जर सुनेचा कुठल्याही स्त्रीचा छळ केला तर चारशे अठ्ठ्याण्णव ओ हे कलम आहे. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे महिलांनी की या कलमाखाली गुन्हा नोंदवायला सांगितला पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की जर गुन्हा नोंदवून घेण्यास तयार नसतील पोलीस, ज्या कोणी पो तयार नसतील तर तुम्ही महिला आयोगाकडे जा. महिला आयोगाकडनं सुद्धा काही दाद फिर्याद होत नसेल, पोलिसांच्या जर सुपिरियरकडे जावं, नाही तर मग मीडियाकडे जातो. आत्तासुद्धा मीडियाने आवाज उठवला, जो काही असा आवाज उठवला म्हणून हालचाल झाली. आता मी तुम्हाला सांगतो की ज्या क्षणी या सासऱ्यांना अटक होईल आणि मीडियाचं लक्ष थोडंसं कमी होईल त्या क्षणी मग पुढे ही केस किती पुढे जाते हे बघायला लागेल. हगवणेंना शेवटपर्यंत कडक शिक्षा होऊ नये, त्यांना कमीत कमी शिक्षा व्हावी असा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मीडियाचं कर्तव्य शेवटपर्यंत या केसचा पाठपुरावा केला पाहिजे. आज मयुरी ज्या प्रकारे सांगत होती की मला घरात मारत होते, रस्त्यात मारत होते, आम्ही ते घर सोडलं हगवणे यांचं आणि हा मुलगा जो आहे, मुलगा आणि ही म्हणजे नवरा आणि हे मयुरी आणि तिचा नवरा हे जवळ राहायला लागले, तिथेही त्रास व्हायला लागला. त्यांचा जो काही बिझनेस होता त्यामध्ये अडचणी आणायच्या, त्यांना काम मिळू नये किंवा त्यांना त्रास व्हावा फायनान्शियली, म्हणजे ते थोडक्यात त्यांची उपासमार व्हावी अशा असे प्रयत्न करायचे, त्यांची बदनामी करायची, त्यांचं चारित्र्यहनन करायचं, त्यांच्यावरती खोटे नाटे आरोप करायचे, हे सगळं चाललं होतं. घरी मारायचं, रस्त्यात येऊन मारायचं आणि जे नोकर चाकर आहेत तेही गप्प, कारण नाहीतर त्यांना नोकरीवरनं काढायचं किंवा ते त्यांना ते दुसरीकडे नोकरीला गेले तिकडनं त्या काड्या करून त्यांना तिकडनं का का काढून टाकायचं. काय नीच माणसं आहेत ही, म्हणजे रानटी माणसं आहेत ही, जनावर आहेत ती. अशी माणसं एखाद्या राजकीय पक्षात असू शकतात? कुठल्याच राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे हगवणे कुटुंब आता इतके बघा, यांचं दीड दोन वर्ष लग्न होऊन झालेली आहेत, मयुरीचं वैष्णवीचं काय दीड दोन वर्ष झाली असतील, कोणाला काहीही माहिती नव्हतं की हे हगवणे कुटुंब आपल्या सुनांना कसा त्रास देतात. अरे रस्त्यावरती मारहाण होतीये, कोणालाच माहिती नाही राष्ट्रवादीच्या, कोणीच सांगितलं नाही कोणालाही.
यापुढे कुठल्याही घरामध्ये सून जर गेली तर त्या सासरी त्रास होत असेल तर खोट्या प्रतिष्ठेपायी त्याच्यावरती पांघरून घालायचं हे थांबलं पाहिजे. जर हुंडा मागितला तर मानगूट पकडून त्यांना पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे, म्हणजे गुन्हा नोंदवला पाहिजे त्यांचा त्यांच्यावर. कुठलीही म्हणजे जर सुनेला जाच होत असेल तर त्याची ताबडतोब तक्रार केली पाहिजे. पांघरून घालता कामा नये. तिच्या आईवडिलांनी स्वतः सुनेनी उभं राहिलं पाहिजे. आणि शहरामध्ये आज सुशिक्षित मुली आहेत या सगळ्या. आता वैष्णवीला केवढं मोठं भवितव्य होतं, या मयुरीला सुद्धा भवितव्य आहे, ती चांगली तेजस्वी आहे, चांगली ती उभी जरी राहिली थोडीफार तडफदारपणे आज बोलली मीडियाशी. जर कुठल्याही मुलीवरती असा त्रास, मुलीला त्रास होत असेल त्यांनी निदान यूट्यूबवर टाका तुम्ही, हे शूट करा आणि टाका, सगळ्यांना पाठवा तुम्ही. पण हे मुकाटपणे सहन करता कामा नये. हात उठवला पाहिजे. जर हात उठला तुमच्या अंगावरती तर हात धरण्याची धमक तुमच्यामध्ये असली पाहिजे, हे लक्षात घ्या. सगळ्या बाय बायकांनी, सगळ्या मुलींनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. हात धरा, तक्रार करा, पोलिसांमध्ये जा. जर कानफडात मारली तर उलट्या दोन कानफडात मारणे मारण्याची ताकद असली पाहिजे तुमच्यामध्ये. मानसिक ताकद महत्त्वाची आहे सगळ्यात. कोणाचाही असा जीव जाता कामा नये. महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेलेली आहे. मेट्रो, मोनो, समृद्धी, अटल सेतू हे सगळं ठीक आहे, पण या इथे मुलींचा जर गर्भात मृत्यू होत असेल, मुलींचा हुंड्यासाठी छळ होत असेल, त्या स्वतः लटकवून घेत असतील किंवा त्यांना ठार मारलं जात असेल, जाळलं जात असेल, ॲसिड फेकलं जात आहे त्यांच्यावरती. आणि या महाराष्ट्रामध्ये जाती जातीवरनं भांडण होत आहेत, धर्मावरनं भांडण होत आहेत. काय कुठला महाराष्ट्र आहे? चिखल करून ठेवला या राज्यकर्त्यांनी सगळा. आणि याला याची नैतिक जबाबदारी आणि शा शासनकर्ते म्हणून जबाबदारी अजितदादा, फडणवीस, एकनाथ शिंदे यांना घ्यावीच लागेल. केवळ इव्हेंटगिरी करून चालणार नाही, हे लक्षात घ्या. आणि सर्व लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शेजारी पाजारी कुठेही असं झालं होत प्रकार असेल तर त्यांच्या खाजगी जीवनात आम्ही कसा आक्षेप करणं, हस्तक्षेप करणं असं करता कामा नये. जो आक्रोश महिलांचा कोणाचाही असा आक्रोश जर तुमच्या कानी आला तर धावून गेलं पाहिजे मदतीला. मग खाजगी जीवन वगैरे काही नाही. खाजगी जीवनात तुम्ही ठार मारत असतील कोणाला तर ते खाजगी जीवन आहे म्हणून गप्प बसायचं, गप्प बसता कामा नये. अजितदादा हे लक्षात घ्या, तुमच्या पक्षाचं शुद्धीकरण करा. आणि देवेंद्र फडणवीस केवळ पक्ष फोडून कसे पक्ष फोडले म्हणून तुम्ही पराक्रम गाजवला, फुशारक्या मारण्यात अर्थ नाही. महाराष्ट्र नासवला जातोय. महाराष्ट्र जो पूर्वी होता आणि आता कुठे आहे महाराष्ट्र? महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या मागे मागे चाललेला आहे. हे थांबवा तुम्ही. राजकारणापलीकडे जाऊन बघा आणि या इथल्या मुलींना, या इथल्या तरुणींना जगण्याचा अधिकार आहे हे लक्षात घ्या. त्यांना सुरक्षित जीवन बहाल करा, एवढंच आवाहन करतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.